श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार दोन एप्रिल दोन हजार चोवीस, फाल्गुन कृष्ण अष्टमी, आज कालाष्टमी आहे. चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला लाभदायक ठरेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. आज तुम्ही प्रलोभनांना बळी पडू नये. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि कौटुंबिक सौख्य देणारही आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. पती पत्नींमधील दुरावा आज कमी होईल, त्यासाठी आज तुम्ही पुढाकार घेणं गरजेचं आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होईल. उष्णता आणि वाताचे विकारांनी आज तुम्ही हैराण होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांना आज जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. व्यावहारिक निर्णय घेत असताना देखील आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असलेल्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान विशेष दक्षता बाळगण्याचं आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी उंची गाठून देणार आहे. व्यवसायामध्ये आज प्रगतिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. प्रसंग परिस्थितीवर आज तुम्हाला मात करता येईल. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. एकंदरीतच आजचा दिवस तुमचा आत्मविश्वासानं भरलेला जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढलेली असेल. नोकरदार मंडळींना देखील आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणार आहे. त्यामुळे नियोजनबद्ध दिवस घालवल्यास आज तुम्हाला याचे दूरगामी चांगले परिणाम पाहावयास मिळतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आजचं ग्रहमान असल्यामुळे तुमचा दिवस आनंदी जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनेही ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी आज कुठल्याही प्रकारचे मतभेद वाढवू नयेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल, त्यामुळे आज दिवस दक्षतापूर्वक घालवावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं, नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. कुटुंबासमवेत, मित्रमंडळींसमवेत किंवा नातेवाईकांसमवेत तुम्ही आज प्रवासाचे बेत आखण्याची शक्यता आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी देखील आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र आणि विद्यार्थी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं, नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवण्यामध्ये यश येईल. नवीन घर विकत घेणं, घराची डागडुजी करणं, काही रिनोव्हेशन करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवतं.